आदिवासी समाजाचा आराध्य दैवत भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त वलवाडी येथे भगवान वी वीर एकलव्य जयंती धुमधडाक्यात साजरी करण्यात आली. यावेळी वलवाडी भागातून मोठ्या उत्साहात डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी माजी नगरसेवक रंग रंगनाथ ठाकरे, भटू ठाकरे, श्याम ठाकरे, वंदना भामरे, संजय भामरे, रावसाहेब मोरे, रवींद्र ठाकरे, कैलास ठाकरे, ईश्वर सोनवणे, पिंटू सोनवणे, अजय मालचे, भैया पाटील, प्रवीण चौधरी, किरण ठाकरे, नाना ठाकरे, अमोल ठाकरे, रावसाहेब मोरे, ईश्वर ठाकरे, रवींद्र ठाकरे आदी समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी होते.
जय भीम, जय आदिवासी. आज सात जून आम्ही भगवान महादंडनायक भगवान वीर एकलव्य जयंती साजरा करतो व आम्ही नेहमी दर सालेप्रमाणे साजरा करतोय व या यावर्षी आम्ही साजरा केलेली आहे. यावर्षी खूपच संख्येने आदिवासी बांधव खूपच जय जयंतीमध्ये आमच्या सामील झालेले आहे. त्यांना मी त्यांचा खूप आभार मानतो व तसेच आपले धुळे शहराचे आमदार अनुपभाई अग्रवाल व धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांचा बी खूप खूप आशीर्वाद होता माझ्या पाठीमागं व यांचं सहकार्य खूप ला लाभलं आहे. तसंच मी सगळ्यांना आभार मानतो. हो, स्टेडियम चौकापासून तर वाडी भोकर चौकापर्यंत मिरवणूक का काढली होती. तर आता जयंतीचा खूपच काही गर्दी इथं. तर माझे सगळे जे जेवढे बी बांधव इथं आलेले, सगळ्यांना भगवान महादंडनायक भगवान वीर एकलव्य जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.